विजया एकादशी व्रत कथा. हरे कृष्णा. धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, हे जनार्दन, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव काय आहे, तिची पद्धत काय आहे, कृपया मला सांगा. श्री भगवान म्हणाले, हे राजा, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव विजया एकादशी आहे. या व्रताच्या प्रभावामुळे मनुष्याला विजय प्राप्त होतो. सर्व उपवासांमध्ये हे सर्वोत्तम व्रत आहे. या विजया एकादशीचे महात्म्य श्रवण व वाचनाने सर्व पापांची क्षमा होते. एकदा देवऋषी नारदजी जगतपती ब्रह्माजींना म्हणाले, महाराज, तुम्ही मला फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी विधान सांगा. ब्रह्माजी म्हणू लागले, हे नारद, विजया एकादशीच्या व्रताने जुनी व नवी पापे नष्ट होतात. आजपर्यंत मी या विजया एकादशीच्या व्रताबद्दल कोणालाही सांगितलेले नाही. हे सर्व मानवाला विजय मिळवून देते. त्रेतायुगात मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रजींनी 14 वर्षांसाठी वनवासात गेले. तेव्हा ते श्री लक्ष्मण आणि सीताजींसह पंचवटीत राहू लागले. जेव्हा दुष्ट रावणाने सीताजींचे अपहरण केले तेव्हा श्री रामचंद्रजी आणि लक्ष्मण हे वृत्त ऐकून अत्यंत व्यथित झाले आणि सीताजींच्या शोधाला निघाले. इकडे तिकडे फिरत असताना ते मरणासन्न जटायूजवळ पोहोचले. तेव्हा जटायूने त्यांना सीताजींची कथा सांगितली आणि त्यांनी प्राणत्याग करून स्वर्गलोकी गेले. थोडे पुढे गेल्यावर त्यांची सुग्रीवाशी मैत्री झाली आणि त्यांनी बालीचा वध केला. हनुमानजी लंकेत गेले आणि त्यांनी सीताजींना भेटून श्री रामचंद्राची आणि सुग्रीव यांच्या मैत्रीचे वर्णन केले. तेथून परत आल्यावर हनुमानजी प्रभू रामाकडे आले आणि त्यांना सर्व बातमी सांगितली. श्री रामचंद्रांनी सुग्रीवाच्या संपत्तीने वानरसेनेसह लंकेवर चढाई केली. श्री रामचंद्रांनी तेव्हा समुद्रातून किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा त्यांनी मगरीने भरलेला अथांग समुद्र पाहून लक्ष्मणांना विचारले की आपण हा समुद्र कसा पार करणार? श्री लक्ष्मण म्हणाले, हे पुराण पुरुषोत्तम, तू मूळ पुरुष आहेस, तुला सर्व काही माहिती आहे. इथून अर्धा योजन दौरा कुमारी बेटावर वाकलभ्य नावाचे ऋषी राहतात. त्यांनी अनेक ब्रह्मदेवांना पाहिले आहे. आपण त्यांच्याकडे जाऊन उपाय विचारू. लक्ष्मणजींचे असे शब्द ऐकून श्री रामचंद्रांनी वकदालभ्य ऋषींकडे गेले आणि त्यांना प्रणाम केला. ऋषींनी त्यांना मानव रूपातील पुरुषोत्तम मानले आणि विचारले, हे रामा, कसे काय आलात? रामचंद्रजी म्हणू लागले, हे ऋषी, मी माझ्या सैन्यासह येथे आलो आहे.
आणि राक्षसांवर विजय मिळवण्यासाठी लंकेला जात आहे. कृपया मला समुद्र पार करण्याचा मार्ग सांगा. यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. वकदालभ्य ऋषी म्हणाले, हे रामा, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील विजया एकादशीला शुभ व्रत केल्यास तुमचा विजय निश्चित होईल आणि तुम्ही सागर पारही कराल. या व्रताची पद्धत म्हणजे दशमीच्या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा मातीचे भांडे बनवावे. ते पाण्याने भरून त्यावर 5 पल्लव ठेवून वेदीवर स्थापित करावी. त्याखाली सताजा आणि त्याच्यावरती जव ठेवावा. त्यावर भगवान श्री नारायणाची सुवर्ण मूर्ती स्थापित करावी. एकादशीच्या दिवशी स्नान करून उदबत्ती, दिवा, नैवेद्य, नारळ इत्यादींनी देवाची पूजा करावी. त्यानंतर त्या घड्यासमोर बसून नामस्मरण करावे आणि रात्री याच पद्धतीने बसून जागरण करावे. द्वादशीच्या दिवशी नित्यकर्मातून निवृत्त होऊन तो घडा ब्राह्मणांना दान द्यावा. हे रामा, सर्व सेनासहित तुम्ही हे व्रत पाळल्यास तुमचा विजय निश्चित होईल. श्री रामचंद्रांनी ऋषींच्या सल्ल्यानुसार हे व्रत पाळले आणि त्यांच्या प्रभावाने त्यांनी राक्षसांवर विजय मिळवला. अंततः हे राजन, जो कोणी हे व्रत पाळतो त्याचा निश्चितपणे दोन्ही लोकांमध्ये विजय होतो. श्री ब्रह्माजींनी नारदांना सांगितले होते की हे पुत्रा, या व्रताचे महात्म्य जो कोणी वाचतो किंवा ऐकतो त्याला वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. इति श्री विजया एकादशी व्रत कथा. श्रीकृष्ण चरणार्पणम वस्तू.